नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र मालिकेमध्ये एक चूक जी वारंवार दाखवली जात आहे, ज्यामुळे प्रेक्षक आता या मालिकेचे निर्माते आणि लेखकांच्या बुद्धीवर हसताना दिसत आहेत. कारण मालिकेचे लेखक आणि निर्मात्यांना कॉक्रोच खायला प्रचंड इंटरेस्ट वाटत आहे आणि खरंच तुम्ही कॉक्रोचच खाऊन मालिका लिहिता का, असं प्रेक्षक आता म्हणताना दिसत आहे. कारण नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जयंत हा एक कॉक्रोच आणि दुधाचा ग्लास हातामध्ये घेतो आणि जान्हवीसमोर उभा राहतो आणि तिला म्हणतो की खरंच तुझं जर माझ्यावर प्रेम असेल तर हा कॉक्रोच तू या दुधामध्ये टाकून माझ्यासमोर मला पिऊन दाखव. तर जयंतचं हे वागणं जान्हवीला हादरून सोडतं. जयंतने तर आता विकृतीपणाचा कळसच गाठलेला दिसतोय. कॉक्रोच आणि दुधाचा सीन या अगोदर या मालिकेमध्ये दाखवण्यात आला होता. त्यामुळे आता प्रेक्षक आता मालिकेच्या निर्मात्यांना एक सवाल करताना दिसतात की इतके मोठे आलिशान घर दाखवले आहे तर जयंतला अजिबात घाण आवडत नाही, मग घरामध्ये कॉक्रोच येतात कुठून? तुमच्या मेंदूला बुरी आली आहे का, म्हणून तुम्ही अशा फालतू स्क्रिप्ट लिहित आहात? या एकट्या जयंतने या सगळ्या मालिकेची वाट लावली आहे. लाज वाटते का झी मराठी आणि या मालिकेच्या निर्मात्यांना? अतिशय घृणास्पद विकृती दाखवत आहात तुम्ही लोक. बंदी आणली पाहिजे तुमच्यावर. या जयंतला मालिकेतून हकलून द्या, त्याच्यामुळे ही मालिका भंगार मालिका झाली आहे. किती नालायकपणा आहे हा, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता लक्ष्मी निवास मालिकेवर नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.